नमस्कार. लाडकी बहीण योजना 2 कोटी 40 लाख महिलांना एकूण 7 टप्प्यात पैसे जमा केले जाणार आहेत. आज 20 लाख महिला आहेत, या 20 लाख महिलांचा टप्पा पूर्ण केला जाणार आहे. सविस्तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. पाहण्याअगोदर आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी स्पष्ट केलेलं आहे. लाडक्या बहिणीचा जो तुम्हाला हप्ता एक 12 डिसेंबरला मिळणार होता त्याची टप्पेवारी जी आहे तर एकूण 7 टप्प्यात तुम्हाला पैसे जमा केले जाणार आहेत. कुठल्याही महिलांना तिथून अपात्र न करता सरसकट सगळ्या 2 कोटी 40 लाख महिलांना पैसे दिले जाणार आहेत. शपथविधी पूर्ण झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा जाहीर केलंय. त्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी सुद्धा जाहीर केलंय आणि माजी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा जाहीर केलंय. शपथविधी झाले, संपूर्ण माहिती पूर्ण क्लिअर झालेली आहे. जे पैसे 12 डिसेंबरला तुम्हाला येईल तर त्याचे एकूण 7 टप्पे केले जाणार आहेत. या 7 टप्प्यामध्ये पहिला जो टप्पा आहे हा 20 लाख महिलांचा टप्पा असणार आहे. आता या 20 लाख महिलांमध्ये कोणत्या महिला आहेत तर सगळ्या महिला आहेत. त्यात काही ज्या महिलांना 7500 मिळालेत अशा महिला असतील, ज्या अशा काही महिला ज्यांना पैसे नाही मिळाले अशा सुद्धा महिला असतील, काही महिलांना चौथा आणि पाचवा हप्ता नाही मिळाला ह्या सुद्धा महिला असतील. त्यासोबत राहिलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत येणार आहेत आणि जिल्ह्यावाईज पैसे येणार आहेत. मागच्या वेळेस सुद्धा जो तुमचा चौथा आणि पाचवा हप्ता तुम्हाला वितरित केला तो सुद्धा तुमचा जिल्ह्यावाईज पैसे जमा झाले होते. तशी या प्रकारे हे सुद्धा तुमचे पैसे जिल्ह्यावाईज वेगवेगळ्या जिल्ह्याचे पैसे जमा होणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आवडल्यास नक्की या व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचे, शेअर करायचे. ज्या कुठल्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. खूप अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. देवेंद्र फडणवीस राज्याचे नवे मुख्यमंत्री, त्यासोबत गृहमंत्री आणि तसंच जर पाहिलं असेल तर सगळ्या लाडक्या बहिणीला आम्ही आतापर्यंत 1500 रुपये प्रमाणे एक आचारसंहिता लागायच्या अगोदर सुद्धा आचारसंहिता लागून तो हप्ता थकू नये म्हणून पैसे दिलेत आणि डिसेंबरचा हप्ता आम्ही कशामुळे थकू? आता तर आमचं सरकार या लाडक्या बहिणीमुळेच आलेलं आहे आणि लाडक्या बहिणीमुळेच महायुती सरकारला स्पष्ट बहुमत मिळाले. त्यामुळे हा जो काही शपथविधी होता त्याला थोडा वेळ लागला, काही प्रॉब्लेम असेल पर्सनल. तसंच त्यासोबत जर विचार केला तर सगळ्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये, आम्ही 2100 रुपयाचं बोलणं केलंय, परंतु 1500 रुपये देणार. 2100 रुपये संदर्भामध्ये नवीन प्रसिद्धीपत्रक येईल, त्याच्यानुसार पुढचा जो हप्ता असणार आहे जानेवारीवाला तो तुम्हाला 2100 रुपयानेच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला 6वा आणि 7वा हप्त्या संदर्भामध्ये 6वा जो हप्ता आहे त्याचं वितरण 20 लाख महिलांना पहिल्या टप्प्यात केलं जाणार आहे. एका दिवसामध्ये साधारणतः आम्ही एक टप्पा किंवा 2 टप्प्याचं नियोजन आहे. टोटल आम्हाला 2 कोटी 40 लाख महिलांना पैसे द्यायचे आणि एवढ्या मोठ्या महिलांनी भगिनींनी आम्हाला मतदान केलेलं आहे आणि महायुती सरकारला सत्तेमध्ये स्थान दिलं आहे. त्याचं महत्त्वाचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहिणीमुळेच आम्ही सत्तेत आज बसलेलो आहे. त्यामुळे विचार करू नका, अत्यंत काळजी करू नका, कारण जसं आम्ही तुम्हाला 5 हप्ते दिलेले आहेत, आता तर आमचं हक्काचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे राहिलेले सुद्धा हप्ते आम्ही लाडके भाऊ तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करणार आहोत, त्याच्यामुळं या लाडक्या बहिणींनी काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. राहिलेले पैसे सुद्धा तुमच्याच खात्यात जमा होणार आहेत.
लाडक्या बहिणीचं आनंदी वातावरण सुरू झाले, कारण पैसे जमा तुमच्या खात्यात व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतोय.